आम्ही जाणार, आम्ही फिरायला जाणार.
आम्ही पळून जाणार आता.
सर, तुमचं हॉटेल कुठे आहे? पहिली क्वेश्चन.
नाशिकला आहे, हॉटेल ग्रेप सिटी म्हणून.
किती स्टार हॉटेल आपला?
3.5 स्टार.
हे बघा केवढा मोठा चांगला काय आहे ते.
नल्ली बघ, नल्ली नल्ली.
नल्ली काकी बघा.
नलकुंड आहे त्या पायाचं.
हे आमचे जे नवीन मेंबर असले त्यांचं ओ सारखं वाजत असतं. सर्वांना गुड मॉर्निंग. आमचा सकाळचा नाश्ता दाखवा आम्हाला संपायच्या अगोदर, नाही तर मी आल्यावर सर्व संपलेलं असतं. दोन गावणे चटणी जाऊ द्या, जशी गरम गरम बनते तशी तशी जाते बघा. आज पण आपल्याकडे सकाळी 3 स्टाफ मेंबर आहेत.
+1
कोण?
+1.
तू
वेळ पुरत नाही ना.
हा, इथेच ठेव, इथेच ठेव. ही पण जाऊ दे, एक प्लेट जाऊ दे. एक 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 जशी होती तशी जाऊ दे. ह्याच्यात ठेवलं तरी चालेल. जाऊ, पण खालीच आहे ना आपल्याला जायचं, बाहेरच बसलेत ना, जाऊ दे. इकडे पाणी भरायचं काम, इकडे घावणे बनवायचं काम, इकडे 5 चहा. आणि तुम्हाला एक सांगतो, आज आपले जे गेस्ट आले ते सर्व चारही रूम आजच जाणार आहे. आज पहिले 10:15 वाजता जाणार आहे, दुसरे 12 वाजता जाणार आहे, तिसरे संध्याकाळी 5 वाजता जाणार आहे, चौथे रात्री 10 वाजता जाणार आहे.
आणि आम्ही 4 वाजता जाणार आहे.
तुम्ही कुठे 4 वाजता जाणार आहे?
आम्ही जाणार,
आम्ही पळून जाणार आता.
वा वा. नमिता काकी आहे ना तुम्ही?
आम्ही फिरायला जाणार.
तुम्ही पण?
4 वाजता आम्ही फिरायला जाणार.
वा, किचनवाल्याने.
काजल गेली मग आम्ही कशी राहणार?
वा वा, तुम्ही जावा मग मी गॅस बरोबर पळून जातो मग.
आई ग.
दिलात?
आमची मॅडम निघाली का आम्ही पाटणं.
चला. हो, बघा ही प्लेट आम्ही रेडी ठेवली आहे. ही आपली 5वी 6वी प्लेट गेली बरोबर.
त्याच्यात करू काजल
पोहे त्याच्यात बरोबर. हा.
उलट कढई ठेवलेली आहे.
ही आपले चटणी बरोबर. काकी ही जाऊ दे प्लेट बाहेर.
बाकी जरा गॅस कमी करून ठेवा.
पोह्याची तयारी चालू झाली बघा, आणि इकडे घावणे चालू आहेत. खाली खोबरा लागणारी चटणी संपली आहे ना, जेवढी चटणी बनवली त्यामध्ये एक्स्ट्रा लागली म्हणून चटणी संपली, परत बनवायला लागते. चला रुटीन दाखवतो. बरोबर आहे. 3 प्लेट पोहे, 3 चहा, हे जाणार सिल्वरमध्ये गरम गरम.
काजल जरा कोथिंबीर नाही टाकते,
माझ्या हिशोबाने 5 प्लेट होतील ना, जास्त होतील ना?
जास्त होती.
चला बघा, आता आपले पार्टी गेस्ट रिव्ह्यू तर मी घेतला होता, आता त्यांचा परत मी रिव्ह्यू घेतो. आता त्यांनी 3 दिवस इथे स्टे घेतलं. आज आपका 4th day checkout आहे, राईट?
राईट.
तो आपको यहाँ पे कैसा लगा, कसं वाटलं तुम्हाला इकडे?
इथे म्हणजे मला तर एवढं चांगलं वाटलं की पहिलं सबसे फर्स्ट प्रायोरिटी जेवण.
हां, food.
Food is the ultimate. मी स्वतः हॉटेलचा मालक आहे. माझ्याकडे मोठी 3 स्टार हॉटेल आहे, पण तरी पण इकडचा food आणि माझा food कंपेअर करू शकत नाही आपण, असं आहे. आणि
आता चला, सरांनी विषय काढला आहे तर आपण त्यांची जरा एक शॉर्टमध्ये इन्फॉर्मेशन घेऊया. सर, तुमचं हॉटेल कुठे आहे, पहिली क्वेश्चन.
नाशिकला आहे हॉटेल ग्रेप सिटी म्हणून.
किती स्टार हॉटेल आपला हा?
3.5 स्टार.
अरे वा. आणि म्हणजे किती रूम्स आहेत तुमच्याकडे?
20 रूम्स आहे, दोन मोठे बँकवेट्स आहे, म्हणजे 500-500 लोकांचा वेडिंग होऊ शकतो.
आणि स्टाफ किती आहे?
स्टाफ आता सध्या 76 आहे. हो.
हां, आता मी आता एक त्यांना स्टॉप करतोय. आता म्हणजे मी 1%वर काम करतो तर ते 100%वर काम करतात आहेत.
<laughs> नाही, तरी हा 1% चा जो आनंद आम्हाला आला ना, तो फार वेगळा आहे. त्याला आपण बोलू शकत नाही. इथे येऊन ते अनुभव करावा लागेल तुम्हाला कोणालाही. असं बोलून फक्त होणार नाही ते.
अरे
आणि स्पेशली food म्हणजे मला स्वतःला तर व्हेज जास्त आवडतो.
नाही, बरोबर.
व्हेजमध्ये जी व्हरायटी आहे ना तुमची, ती अल्टिमेट एकदम.
व्हेज थाली भरपूर आवडले तुम्हाला?
भरपूर, मला भरपूर एकदम. कारण नॉनव्हेज म्हणजे चिकन तर चिकन फक्त आणि मटन तर मटन. पण व्हेजमध्ये जे तुम्ही 3-3, 4-4 प्रकार देतात ना, आणि आमरस, हा हा, वो तो सोने पे सुहागा.
बरोबर. हां. अरे वा.
<laughs>
हां, आता आमरस, आता मीच विचारतो, आमरस तुम्हाला किती पाहिजे होते? आता अगोदर किती मागितले?
25 तो बॉटल्स बोली थी.
मला तर 25 बाटल्या पाहिजे होत्या.
त्यांना 25 पाहिजे होते, पण ते कसं प्रॅक्टिकल नाही एवढं वजन घेऊन जाणं.
फ्लाईटमध्ये. हां,
आता ह्यांच्यानंतर पण त्यांची पुढे पुढे ट्रिप्स आहेत कंटिन्यू, तर ते आमरस घेऊ नाही शकत.
राईट.
तरी त्यांनी 4 बॉटल आमरस नेल्यात, बरोबर?
हां, ते <clears throat> फ्लाईटचा प्रॉब्लेम, तिथे अलाउड नाही आपल्याला 15 किलोपेक्षा.
हां, लगेच तुम्हाला हेवी होणार. आणि ते थ्रो, मॅडम जसे बोलले ते थ्रो करतात, म्हणजे
हां, राईट. हां.
हाँ,
<chuckles>
फुटायची शक्यता असते.
तो नहीं ले जा रहे हैं इसलिए। और हम अप्रैल में आएंगे पक्का, हमारी समझो प्री बुकिंग हो चुकी है, ऐसे ही समझ लो आप।
हां. <laughs>
हां, आणि हे ओपन आहे
<laughs>
राईट. हां,
मार्च एप्रिल मे.
सिर्फ डेट्स, हाँ, सिर्फ डेट्स डालनी है और हमको आना है
हां,
हां,
ऐसे।
हां, राईट.
ओके. आणि आपको वो गोल्डन रूम और वो टेरेस कैसा लगा?
बहुत बढ़िया लगा, मतलब ऐसे लगा कि होम स्टे में नहीं आए हैं हम, ऐसे अपने टाइम के लिए आए हैं, रिलैक्स करने आए हैं। और सबसे ज़्यादा बात अच्छी लगी जो आपका अपनापन है, जो आप कंफर्टेबल फील कराते हो हमको।
हॉस्पिटल. हाँ
हां.
हर होम स्टे वाले नहीं कराते ऐसे, वो हमसे अपने स्टाफ को भेजते हैं, खाना क्या चाहिए, पानी चाहिए, ये चाहिए।
हाँ हाँ.
वो खुद कभी भी नहीं आते। हम भी रहे हैं होम स्टेज में, बहुत होम स्टेज में, बट हाँ, लिटरली मैंने वो फील किया है यहाँ पे, मम्मी से मिलके, आपसे मिलके, आपका स्टाफ जब वो स्माइलिंग फेस लेके हमको सर्व करता है, हम उसमें ही खुश हो जा रहे थे।
ये तो फर्स्ट डे ऐसे बोली मैं जैसे मैं क्या आया हूँ, मुझे हाथ में थाली मिल रही खाने की. <chuckles> हाँ,
इतना अच्छा लग रहा था हमको।
वो
अरे वाह!
मतलब सच में मैं सबको बोलूँगी कि एक बार ज़रूर, एक बार नहीं, आते रहो बोलूँगी।
खाने में अपने आप स्वाद आ जाता है और ज़्यादा.
एक बार वाला नहीं है ये एक्सपीरियंस, हमेशा आते रहने वाला एक्सपीरियंस है ये।
एक बार आएंगे तो बार बार आएंगे. हाँ हाँ. हम्म.
अरे वाह!
बहुत बहुत बढ़िया एक्सपीरियंस।
मेरे लड़का और मेरी डॉटर इन लॉ तो फोटोज देख के ऐसा हो गया कि हम पापा हमको भी लेके चलना नेक्स्ट टाइम.
और मतलब लोगों को लगता होगा कि ओंकार यूट्यूबर है, वो फोर्सिबली बुलवाता है या कुछ बोल के बोलता है, बट ये गलत है। हम अपने दिल से, जो निकल रहा है हमारे दिल से निकल रहा है और ब्लेसिंग्स है।
अरे वाह
मतलब एक होम स्टे नहीं, बहुत सारे होम स्टे रहेंगे तुम्हारे पास थोड़े टाइम में।
वाह वाह वाह, thank you.
Blessings है हमारी।
अरे वाह
<laughs> बिल्कुल।
All the best.
वाह, अभी मैंने सबसे रिव्यू लिया.
हाँ
आता आपका रिव्यू का एक मुझे और अच्छा क्या लगा कि आप भी यही फील्ड के हो
हाँ
हाँ,
जो मेरे से 100 गुना ज़्यादा पे आप चला रहे हो,
हाँ जी.
बिल्कुल।
तो इसका आप जेन्युइन रिव्यू आप प्रैक्टिकली भी दे सकते हो
देख के
हाँ हाँ हाँ,
ना मुझे.
डिफरेंशिएट कर सकते हैं, सही बात है वो।
हाँ, तो ये बहुत अच्छा लगा और आपको भी अच्छा लगा सर्विस, ये मुझे बहुत अच्छा
बहुत अच्छा,
हाँ, बहुत बहुत अच्छा
लगा.
बहुत अच्छा. ऐसा लग रहा है हम घर में अपने, जाने की इच्छा नहीं हो रही, पर अभी आगे बुकिंग से तो जाना है.
लगा। <laughs> मतलब कोई होम स्टे वाला अपने घर में हमको एंट्री नहीं देगा, वो हमारी स्पेस में हमको बिठाएगा ना।
हाँ, मतलब पहले दिन तो हमने मैं तो ऐसे सोच के आया था कि आएंगे, बैग रखेंगे और मैं चला जाऊंगा पूरा रत्नागिरी घूमने।
हाँ, हमने आपका लिविंग रूम देखा, हमने किचन देखा, एवरीथिंग हमने आपके साथ किया है, ऐसे लग रहा है हमको।
मैं फर्स्ट टाइम आ रहा हूँ, पर यहाँ आने के बाद तो मुझे बाहर जाने को इच्छा नहीं हो रही, बस यहीं रहने का ऐसा लगता है. हाँ,
हाँ,
तो एज अ फैमिली उसको बोल सकते हो आप,
या
अरे वाह,
एक फैमिली हो गया।
all the best for the future Omkar.
<laughs> yes.
thank you, thank you for coming.
<laughs>
आता इथे बघा आपली चपाती बनते.
हे बघ डबी इकडे आहेत ना. नाही, तो मोठा आहे, छोटा
वाजले किती बघा, 10:30 वाजले. चपाती बनवायला सुरुवात आणि इकडे फटाफट चपाती आणि इकडे भाजी बनवायला सुरुवात. ही कसली तयारी होते?
मटकी बटाटा रसावाची भाकरी.
आणि घावणे चटणी केले गोल्डचे, 3 घावणे चटणी, 3 चहा.
हो, झाले गेले पण. चहा गेले हो.
हे आता पार्सलची सिस्टम आहे बघा सर्व. ओके, 2 चपाती आणि थोडीशी भाजी पार्सल जाऊ दे खालच्यांना, आणि सिल्वरला 6 चपाती भाजी.
ए भरू भरू नको, डबा पडेल.
चला करा.
चपातीला या डबा काढू ना. हा.
तोपर्यंत मी त्यांना ड्रॉप करून आलो. गाडी आली वाटतं. बघा आता मी आलो आहे रेल्वे स्टेशनला, आपल्या गेस्टला ड्रॉप केलं. त्यांचा रिव्ह्यू तर तुम्ही ऐकला ना. आणि मी गाडीमध्ये पण त्यांना एक प्रश्न विचारला की त्यांना इथे सर्वात जास्त फिरायला काय आवडलं, तर ते बोलले गणपतीपुळे जो रस्ता आहे ना, गणपतीपुळे मंदिर आणि जो रस्ता तो भरपूर आवडला. आणि सर्वात जास्त क्रेडिट त्यांनी पावसच्या मंदिरला दिलं. बोलतात भरपूर शांत आहे आणि ॲज कम्पेअर्ड अदर मंदिर, दुसऱ्या मंदिरला कम्पेअर केलं ना, इकडे खूप शांतता आहे. फ्रीमध्ये जेवण देतात, बसायला देतात, काही पार्किंगचे पैसे नाही, काय गोष्टीचे, म्हणजे मंदिरात काय झालं कोणकोणत्या गोष्टीचे सर्व गोष्टींचे पैसे घ्यायला लागले, प्रत्येक गोष्टीचे लाईन लावा, हे लावा, ते लावा. इथे एकदम शांत वाटलं, हे असं त्यांनी रिव्ह्यू दिला. आता इथे बघा मी रत्नागिरी रेल्वे स्टेशनला आहे, वरती तुम्हाला बघू शकता. आणि इकडे तुम्हाला वाटलं तर इकडे बाजूला सर्व रिक्षा सुद्धा लागलेल्या असतात. आणि आता तुम्हाला माझा मीटर दाखवतो. मला रेंज फक्त <clears throat> 40 kilometres आहे, म्हणजे फक्त ही गाडी 40 किलोमीटर चालणार. ॲव्हरेज मला 11 किलोमीटर पर लिटर, 11चा ॲव्हरेज दिला. नवीन गाडी आहे म्हणून कमी देणार, ठीक आहे, 40 चालेल. आणि टोटल किती चालली आहे आता, 337 किलोमीटर चाललेली आहे. आपला डिस्टन्स घरापासून ते इथे बघा 2.2, 2.2, हां आपल्या घरापासून इथे 2.2 आहे, म्हणजे रिटर्नला गाडी 4.5 किलोमीटर जाते. म्हणजे जेव्हा मी तुम्हाला घ्यायला येतो ना तेव्हा टोटल 4.5 किलोमीटर होतात आपले. चला आता नेक्स्ट मला कुठे जायचं माहिती आहे काय, पेट्रोल भरायला. आता पण मी फुल टाकी करतोय आणि कितीचा पेट्रोल लागतो ते आपण बघूया आता सर्व.
फिरवा.
हां करा. आज किती 107 ना?
हो,
आणि आपला प्रीमियम कितीला आहे आज? 112,
114.
114. ठीक आहे. आता ह्याच्यात माझ्या हिशोबाने 33 लिटर भरला पाहिजे ना, तरी थोडंसं असेल ह्याच्यात ना, 3-4 लिटर आहे. बस एवढंच भरलं का? 28 लिटर. हां बस झालं. ऑटो कट झालं ना, बस झालं, बस ऑटो कट झालं की बस झालं. तर ते जीपे करता येईल. बघा आता मी फुल टँक करायला ठेवलं आपलं 28 लिटर आणि 3040 रुपये आपलं झालेलं आहे. हे बघा आपलं बिल झालं 3039. होय चेक करा. बघा जरा फॅन कमी करतो. आणि आता मी जे तुम्हाला दाखवतो ना, जेव्हा मी पण व्हिडिओ बघायचो ना, मला पण हे उत्सुकता असायची की नवीन गाडीला किती पेट्रोल किती काय लागते. तर आता पेट्रोलचं मी तुम्हाला किंमत दाखवली, मी कितीचं भरलं पेट्रोल. आता मला रेंज बघा 38-40ची रेंज दाखवत होती, जी 366 रेंज झाली. म्हणजे ह्याच्यात जर 40 मायनस करा तुम्ही किंवा 38 मायनस करा 366मधून, तर तुम्हाला अंदाजा मिळेल. ॲव्हरेज मला 11चा दिलेला आहे. आणि जे मी 2.2 किलोमीटरला होतो ते 5.4 किलोमीटर झालं रेल्वे स्टेशनपासून आपला पेट्रोल पंप. पहिल्या पेट्रोल पंपमध्ये गेलो होतो तिथे पेट्रोल होता, पण तो जरा प्रीमियम होता. हा 108 रुपये लिटर, तर तो 112 114 रुपये लिटर होता. तर भरपूर प्राईस डिफरन्स झाला होता. आणि मला मटण पण आणायचं होतं गॅससाठी, त्यामुळे मी हा साधा पेट्रोल भरला आणि आता आपण मटण आणायला पण चाललो. ह्या डायरेक्शनला यायचा दोन्ही फायदा झाला की आपल्याला मटण पण मिळेल इकडे. आता इथे बघा मी परत रेल्वे स्टेशनला आलो. आपल्या लेफ्ट साईडला रेल्वे स्टेशन आहे, तुम्हाला दाखवतो बघा. दिसलं का? बाजूला सर्व रिक्षा. जरा AC वाढूया, जरा गरम झालाय ना. ओके चला आता आपण घरी चाललो. आता मी आलो होतो आपले जे सिल्वरमध्ये जे होते माणसं त्यांना मी ड्रॉप करायला आलो होतो. सिल्वरमध्ये आपले 3 गेस्ट होते, त्यांना व्हिडिओ नको होता, पण त्यांचा पण रिव्ह्यू सांगतो. आम्ही परत येऊ.
हा त्यांचा रिव्ह्यू त्यांना भरपूर आवडला, छान वाटलं. तुम्ही पण याल ना, तुम्हाला पण भरपूर आवडेल. आज काय झालं, माझी जी रिक्षा होती ती ॲक्च्युली बिझी होते म्हणून मी सर्व पिकअप अँड ड्रॉप करतोय. मी रिक्षाचं पण पिकअप अँड ड्रॉप देईल आणि नाही जमलं तर मी पण येईल, पण तुमच्या सर्व्हिसला आम्ही आहे इकडे. बघा बाजूला तुम्हाला राईट साईडला रत्नागिरी दिसतोय स्टेशन. आणि हां, अजून एक सांगतोय तुम्हाला, हे जे मी व्हिडिओमध्ये दाखवतोय, जरा पाठवून दाखवतो बघा, हे जे रत्नागिरीचं दिसतंय इथे, हे दिसतंय, तिथेच तुम्हाला बाहेर येऊन उभं राहायचं आहे. एक जनरल क्वेश्चन असतो की रत्नागिरी रेल्वे स्टेशनला उतरून आम्ही कुठे येऊ, तर हे एकच एंट्री याला, ईस्ट वेस्ट काही नाही आहे. 99% माणसं एका साईडला येतात, 1% माणसं म्हणजे जे रेल्वे कॉलनीवाले आहेत त्यांना ऑपोजिट डायरेक्शन आहे. तर कुठे यायचं विचारलं तर तिकीट काउंटर असतो आणि तिकीट काउंटरच्या समोरच आपलं सर्व रिक्षा बिक्षा लागलेली असते, तिकडे तुम्हाला फक्त उभी राहायचे. मग तिकडे मी तुम्हाला रिक्षा पाठवेल किंवा मग गाडी पाठवेल काहीतरी. हॅलो, हाँ मैं आ रहा हूँ, आधे घंटे में पहुँच जाऊँगा मैं. Okay okay. आता बघा मी काय केलं, फिश मार्केटला फोन केलं. मला संध्याकाळसाठी आता लिस्ट मी तुम्हाला दाखवतो बघा. खालचे जे नवीन आलेत ना त्यांनी मला लिस्ट काय सांगितली आहे, 3 चिकन थाली पाहिजे, 2 पापलेट थाली पाहिजे आणि 2 पापलेट फ्राय पाहिजे. ओके, तर आपल्याकडे पापलेट नाही आहे आणि बाकीच्यांना संध्याकाळी हलवा थाली द्यायची आहे, म्हणजे 4 हलवा थाली, 2 पापलेट थाली, 3 चिकन थाली आणि 2 पापलेट फ्राय, हे सर्व आहे. तर मी काय आता बघतोय की डायरेक्ट फिश मार्केटला जातो, म्हणजे संध्याकाळी घाई नाही होणार. आणि तुम्हाला अजून एक सांगतो, इथून परत मला जायचं रेल्वे स्टेशनला. आणि मी जेव्हा आता पार्किंगला आहे ना, हे बघा, हे जे पार्किंग लाईट आहे ना बघ, इकडे बटन आहे, हा चालूच ठेवायचा आपली जेव्हा गाडी आपण साईडला उभी ठेवतो, म्हणजे आजूबाजूवाल्यांना येणाऱ्या जाणाऱ्यांना सर्व माहिती पडतं की गाडी थांबलेली आहे. आता दिवसा तर समजतं, पण रात्रीचं हे ऑन करून बसायचं. ठीक आहे, आता काजलला एक फोन लावतो.
हॅलो.
हॅलो काजल.
हम्म. काय?
हा आता बघ आपली थाली काय, आता मटन थाली, मी मटन आणून दिलं तुम्हाला बरोबर.
हो हो.
4 मटन थाली आपल्या ट्विन मध्ये त्यांना जेवायला वरतीच दे. ओके.
हम्म.
हा, आणि
ते जुने लोक ओंकार जेवणार आहेत ना, ती नवीन लोक फिरायला गेली.
नवीन लोक फिरायला गेली आहेत.
हा.
आता एक मेन्यू आहे का, 4 मटन थाली, 4 मटन थाली ट्विनची आहे, त्यांना वरतीच वाढवा जेवायला.
हा. हम्म. हा हा.
1 मटन थाली गोल्डची आहे,
अच्छा, ते येणार आहे.
नाही हा येणार जेवायला. 1 मटन थाली त्यांना चपाती आणि आमरस पाहिजे, काहीतरी चपाती पाहिजे फक्त.
हा. ठीक आहे.
ठीक आहे.
हा.
आणि आता मी फिश आणायला जाऊ का रात्रीवाल्यांची?
चालेल, तसं जा परस्पर.
ओके, माझा फिश थालीमध्ये बघ सांगतो बघा, रात्री फिश थालीची काय ऑर्डर आहे, 4 हलवा थाली आहे.
पण पिशवी. हा.
बघा आता दुपारचं एवढी मच्छी मार्केट फुल नसते म्हणून मी गाडी आतमध्ये आणू शकलो. आता साईडला तुम्ही बघा सर्व मच्छीचे आपले सर्व बोट्स लागलेले आहेत बघा, हे सर्व मच्छी मार्केट समोर आहे बघा. आता मी गाडी समोर समोर नेतो, तुम्ही बघा.
आता इथून जिकडे ट्रक लागलाय बघा, हा पेट्रोलचा ट्रक, तिकडून आपले सर्व मच्छीवाले बसलेले असतात. एका साईडला लेफ्ट साईडला तरी बसलेले आहेत. आता वाजले किती माहिती आहे काय? आता वाजले दुपारचे 12:30. तरी पण आपले बघा बहुतेक हे सर्व उठले जातात आहेत, हाय जातात आहेत, असे आहेत बघा सर्व. आता इकडे बघा लेफ्ट साईडला तुम्हाला एक बघा शिंपलेवाली बसलेली असेल, तिकडे त्यांच्याकडे शिंपले सुद्धा मिळतात, तसरे मुळे शिंपल्या. आता ही मच्छी मार्केटला पूर्ण गाडी मी आतमध्ये आणली व्यवस्थित. आता रोजची मला माहिती, रोजचं माहिती आहे म्हणून मी गाडी आतमध्ये आणली आहे. हा बघा लेफ्ट साईडला आपला मच्छीवाला बसलेला आहे.
मला त्याच राग आला.
ये पापलेट सिर्फ ऐसा दिखाओ मेरे को, कैमरा में दिखाओ, देखो कितना बड़ा पापलेट है. अरे वाह, हाँ दे दो, दोनों पापलेट दे दो,
सुरमई
दे दो.
550 काटने का है ना? 1 किलो थोड़ा ज्यादा है, 1 किलो का है।
हाँ काटने का.
आणि दुसरा काय?
चलो. बरोबर आहे.
तिला किती क्रमांक?
एकदम कडक आहे, एकदम बरोबर आहे. 1 किलो द्या मला.
बड़ा बड़ा दो.
ये कौन सा मासा, टोल ना?
टोल बड़ा बड़ा दो क्या?
लेकिन ये कौन सा ऑरेंज कलर का?
वाइट है, वाइट है, बहुत अच्छा है.
वाइट है क्या? और ये कौन सा मासा है?
वैर.
बोईर, बोईर, हाँ. और ये कुपा ना? ठीक है, मच्छीचा बॉक्स.
नवीन आणलाय.
हां, मच्छी बर्फ बिर्फ आहे ते.
अरे वा, मस्त.
बर्फ पण टाकून आणलाय. तसं तसं ठेवा, आपण आतमध्ये उघडून दाखवूया.
हम्म.
न्यायला जमेल एकाला का दोघांना जमेल?
हा हा, न्या एकटी माहितीये पकड.
अजून अजून आहे पुढे, आहे अजून पुढचा तो दरवाजा उघडा काकी, पुढचा.
एकदम पुढचा की या
हा एकदम पुढचा.
अंडी.
पूर्ण सामानाची गाडी झाली आहे. आणि त्या पाठी चिकन, बस एवढंच.
आता दरवाजा लावा.
येस, म्हणजे एका राऊंडमध्ये सर्व झालं ना, परत संध्याकाळी जायला नको.
हा बरं गेलं माशाला आणला ते.
म्हणजे ते गाडीत वास बीस येणार नाही.
वासाने मासे पण राहू शकतात.
मग मी ते बघितलं का डब्बा?
त्या करताना ना काय झालं, माझी बॅटरी संपली मोबाईलची, तर ते खरेदी बिरेदी करताना दाखवलं नाही मी.
हा.
तो बॉक्स 220 रुपयाला पडतो, पण ते कायमचं झालं ना आता.
हा. हो, बर्फच फक्त आणायला पाहिजे.
अंडी आणलं आणि चिकन आणलं. 3 चिकन थाली आहे, सुरमई हे फिश थाली आहे, हलवा थाली आहे. काजल बघितला काय बॉक्स?
हे बघ, इकडे बघ असं. हे मटन, हे चिकन.
नाही, मटन पहिला आणून दिलाय ना मी.
सगळं उलट झालं.
मटन पण आणलंय ना?
मटण झालं तुझं, शिजलं पण.
हो.
कुठे मटन
हे कुठं ठेवू ग?
शिजलं पण मटण. मटण कुठं आहे?
हे काय मटण बनवलेलं
बनवलं नाही ना अजून? मटन
बनवला, जेवण झालं सगळं, आता
वाढून झालं?
नाही.
वाढायचंय.
वाढणार.
अजून भाकरी व्हायची आहे.
ओके.
हे बघ इथे ठेव, खाली तात्पुरतं ठेव,
बघा पाया बिया बघ.
आता फिश त्याच्यातच नाही ठेवायची, काढून फिश आतमध्ये साफ करून ठेवायची ती.
नाही तर बादलीवर ठेव, बादलीवर. ते आता नंतर.
चला मी जरा आता फ्रेश झालो आणि आपल्या स्टँडवर कोण बसणार आहे आता? काय बसणार आहे?
आता मी वाल चाललो विकायला.
घेऊन वाल विकाय चालली गाजर.
फक्त शनिवारच्या मार्केटला का मंगळवारच्या पण?
शनिवारच्या फक्त.
मंगळवारचं आपल्याकडे नाही ना.
आम्हाला मंगळवारचा बाजार नाही आवडत, आम्ही शनिवारचा बाजार आवडतो.
नाही आवडत काय? बघा ह्यांनी कसं व्यवस्थित सर्व लावून ठेवलं. फक्त मटणाचं वाढायची मी बोललं की मी वाढणार आहे. कुठे काकी मटण झालेलं मला दाखवा. आमच्याकडे 2 वाड्या असतात, एक मधली वाडी, एक खालची वाडी. आज मधली वाडी, वरची वाडीचं मटण बनवलं आहे, रात्री खालची वाडीचं मटण बनणार तुम्हाला तो.
वरची वाडी.
हो.
दाखवा. वा वा,
वा वा, काय वाफ आहे.
काय वाफ आहे, काय मटण आहे.
गरम केला आता मी परत.
पहिले मटणला किती शिटा काढल्यात या?
12
12,
दिव्या
12 13 झाल्या. 12 सांगल्या मी 13 काढल्या.
12 13. आणि इकडे गरम गरम भाकऱ्या बनतात आपल्या. चला वाढायला किंवा हे प्लेट्स आहेत ना.
ते बघा, ते म्हणजे हे भाताचे ते ताटातले तुम्हाला.
मटण बघा आपलं एकदम मस्त फ्रेश. वाढतो बघा कसं मटण.
हे बघ, भाकरी फुगली. हा, भाकरी फुगली.
बघा त्यांच्याकडे कॅमेरा नाही मारत आहे ना, म्हणून इकडे बोलतात.
कॅमेरा मारत नाही ना म्हणून भाकरी फुलवली नाही तर एवढ्या वेळ भाकरी फुलत नव्हती.
हा हा, तू कॅमेरा बरोबर खाली मार.
मी खालीच मारते तुझ्यावर नाही, आज नाही मारत आहे तुझ्यावर.
हे बघा मी बोलल्याप्रमाणे मटनचे पीसेस आहेत ना ते जास्त देतोय. ओके, तर इकडे अजून आपले हे बघा मटन पूर्ण पीसेस आहे बघा. काय काय दिसतंय पहिलं प्लेटमध्ये काय जातं ते सांगा.
मटन
हे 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 सर्व पाना बिना नाही गेले पाहिजे, ठीक आहे.
पीसेस
हे बघा हे पण पीस आहेत बरोबर.
कालवंदे
म्हणजे काय होतं माहिती आहे काय, मटनचा कालवण जरा हे होतं, मला हात गरम होतो ना, गरम लागलं
भाताच्या डिशात.
चमच्याच्या बाजूला लावू ना.
ते.
हा बघ, जागा त्यांचा ती हे ठेवायला.
याच्यावर ठेव प्लेट.
नाही, ते इथे ठेवायचं ना, मग भात इथे ठेवतो ना.
ठेव.
हो जाऊ दे इकडे.
ह्या दोन ताटात ठेव.
हे काय आहे?
ते कलेजी गांजा, नल्ली निहारी सर्व मिक्स आलेलं आहे याच्यात,
नाही, हरी कोण आहे?
सर्व मिक्स आहे. नल्ली निहारी कोणाला गेला तर चुपत बसा बाहेर आता.
एवढं भरपूर भरपूर भरलं.
हे बघा इकडे पण नल्ली नाही.
काय बोलते?
काय बोलताय काकी, एवढं वाढतंय, एवढं भरपूर भरपूर.
भरपूर भरपूर. ती बोलते एवढं भरपूर भरपूर वाढलं.
मी पण आता डायरेक्ट या प्लेटमध्येच वाढत होतो काकीच्या नादात. हे बघा, हे बघा केवढं मोठं चांगलं काय आहे ते नल्ली काकी.
नल्ली बघ, नल्ली नल्ली.
बघा
नलकुंड आहे त्या पायाचं.
काकी पहिलं वाढताना काय वाढतोय बघा मी.
बास बास पोळी
पोळी पीस.
काय बास, काय बास.
रस्सा टाक, रस्सा नाही मिळणार भातावर जेवायला.
भात डीच्या खाली सांडेल.
मग काय?
नेताना मग सांडलं ताटात की मग काय करणार?
हा.
ठीक आहे, थांबा. ह्याच्यात आता
काकी भाकरी.
एक भाकरी तांदळाची,
चालू केलंय,
काय झालं?
तांदळाची भाकरी झाली ती घे, तिकडची झाली असली ती.
ह्याच्यात जरा कमी वाटत होतं ना, तर बघा
भाकरी.
आता झालं का?
मी म्हणून वाढताना मी येतो, कारण मटण बोलला की मटण थालीच वाटली पाहिजे. हे बघा वरसर आहे ना काकी, आहे व्यवस्थित सर्व. चला
बरोबर आहे, न्या आता.
चला सर्वांनी एक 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 ने आता.
आधी ज्वारीच्या भाकऱ्या जाऊ देत, नंतर तांदळाची भाकरी
अच्छा, त्यांना तांदळाची भाकरी वेगळी पाहिजे होती.
नाही, एकच
हा, ते पोरीला तांदळाची भाकरी पाहिजे.
ओके, झाकायला घ्या एक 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 एक.
एकच पाहिजे.
व्हेरी गुड, छान वाटतं आता. मटण कसं खाल्ल्यासारखं वाटेल, हा कसं बाहेरच पडायला लागलाय. Very good. तर आज आपल्याकडे होती मटण थालीची ऑर्डर आणि अजून एक मटण थालीची ऑर्डर आहे, ते आहे पुरेल व्यवस्थित.
रात्री आहे फिश थाली, चिकन थाली.
आणि रात्री सर्व फिश थालीची ऑर्डर आहे, चिकन थालीची ऑर्डर आहे. हे आमचे जे नवीन मेंबर असले त्यांचं ओ सारखं वाजत असतं, दिवसातच 5-10 वेळा वाजतं.
अर्धा अर्धा तासावर वाजत असतो.
हा, आणि मिस कॉल असतो फक्त. चल एक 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 जथाम त्यांना येऊ देते, येतील.
तिला मी विचारलं काल अहो तुम्हाला फोन केवढा कोणाचा येतो एवढे फोन? तर बोलते माझी मित्रमंडळी यायलाय बोलते.
विचार विचार.
टेबल आपल्याला बाहेर घ्यावं लागणार आहे.
हा, पहिले हे ठेवा त्यांच्यावर, मग टेबल घ्या. ते एका टेबलवर सर्व ठेवा.
आलं.
हो, तुमचा ओ वाजतंय कधीपासून. कोणाचे फोन येतात हो तुम्हाला एवढे?
हो, एवढे कोणाचे फोन येतात हो तुम्हाला?
अरे ते राहू द्या, पहिले हे घेऊन जावा.
मोबाईल घेतला.
अरे काय भाकरी तांदळाची ना? पाणी.
आम्ही
हे लोक होतले लोक असं नाही होतलं. इकडे भाकऱ्या बघ आपल्या गरम गरम होत आहेत.
काल आलेले ना फोन, ओंकार, काल ना फोन आलेला ना, ते ती बोलायच्या आधी बरे हो ना, आम्ही सगळे इकडनं बरे हो ना, त्यांच्या तिकडे फोनवाले बोलतात, एवढं हसत होते माहितीये.
होऊ द्या, होऊ द्या. हां.